असतील. मग आपण जो प्रतिसाद दिला, पनवेल स्टेशनचा व्हिडिओ मी बनवला होता, त्याला जो तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यासाठी आपले अनेक अनेक आभार. एकदम जेन्युइन समस्या आहे. किती म्हणजे गाडी लावायला एक गाडी लागू शकत नाही. म्हणजे आता मध्ये तुम्ही कशी तरी गाडी लावू शकता, हजारो गाड्या आहेत. आणि नमस्कार, welcome to new blog. आज आहे ना आम्ही ईश्वरीचा आधार कार्डचा डाटा अपडेट करायला चाललोय. कारण काय आहे की बरेच दिवस झाले, म्हणजे ती लहान असताना, बाळ असताना तिचं आधार कार्ड काढलं होतं आणि 5 वर्षानंतर ते अपडेट करावं लागतं, म्हणजे त्याचा फोटो आणि ॲड्रेस सगळ्याच गोष्टी. पण ते झालेलं नाही. तर त्याच्यासाठी आता बघतो नियर कुठे काय आहे. मला वाटतं पोस्टामध्ये आहे ना, बहुतेक पोस्टामध्ये डाटा अपडेट होतो.
बहुतेक.
तर ते पण सांगतो की काय काय लागलं, काय नाही लागलं. म्हणजे जर का तुम्हाला तुमच्या मुलांचं अपडेट करायचं असेल आधार कार्डचा डाटा, तर त्याची नक्की हेल्प होईल. सो आता जाऊया पोस्टामध्ये. मी आलेलो ॲड्रेस आणि बायोमेट्रिक अपडेट करायला पोस्टामध्ये, पण आज नेमकं बंद आहे आणि आता त्याच्यामुळे आता घरी जावं लागतं आहे आम्हाला. पण बघूया बँकेमध्ये झालं तर बघू म्हणून. आणि हे आहे इंडियन पोस्ट पनवेलचं. हां, त्यांच्या व्हॅन्स वगैरे आहेत, त्यांचं गॅरेज आहे इथे, कारण हे मोठं पोस्ट आहे ना त्याच्यामुळे. आता सकाळी इकडे कामावर जाणाऱ्यांची गर्दी आहे आणि HDFC circle Panvel या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा जो भाग आहे हा पूर्णपणे म्हणजे बँकिंग हब आहे. सगळ्या प्रकारच्या बँका, मुथूट फायनान्स वगैरे सगळे या ठिकाणी असतं. साधारण दुपारचे 1 वाजले. सकाळपासून खूप महत्त्वाचं काम पेंडिंग होतं. ईश्वरीचा आधार डाटा अपडेट करायचा होता. म्हणजे 2 प्रकारचे डाटा असतात, एक असतो डेमोग्राफिक डाटा, दुसरा असतो तो बायोमेट्रिक डाटा. आणि जर का लहान मुलं असतील 1 वर्षापर्यंत किंवा 6 महिन्यांची मुलं असतील तर त्यांचा बायोमेट्रिक फक्त फोटो काढतात. आणि 5 वर्षानंतर मग त्यांचा जो बाकीचा डाटा आहे, फिंगरप्रिंट्स किंवा डोळ्याचं, ते सगळं त्याच्यानंतर करायचं असतं. पण तिचं तर केलं नव्हतं, त्याच्यामुळे मग आज जाऊन ते करून घेऊन आलो. आणि नेहमीप्रमाणे कुठल्याही तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये जा, तुम्हाला तिथे एक गोष्ट आहे ती म्हणजे त्यांचा सर्व्हर कायमस्वरूपी डाऊन असतो. त्याच्यामुळे साधारणपणे मला 1 तास लागला, अगदी समोर 2 नंबर असून सुद्धा, एक नाही 1.5 ते 2 तास, होय 9 ते 11 वाजले तिथे. आणि येताना पण गडबड झाली, पण सगळं ओके झालं. जे सगळा जो डाटा अपडेट करायचा होता तो करून पण घेतला. आणि आता सध्या बातम्या ऐकतोय मुंबईमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, तर सगळ्यांनी निश्चित काळजी घ्या. आपण बाहेर पडत असाल, कुठे जात असाल तर ते आवाहन करतायत की तुम्ही गरज नसेल तर बाहेर पडू नका. पण असे अनेक व्यक्ती आहेत जे आमच्यासारखे, त्यांना बाहेर पडावं लागतं. पण ट्रेनचा प्रवास नसेल किंवा जवळचा डिस्टन्स असेल तर आपण जाऊ शकतो, जपून जाऊ शकतो. तर आता मला जायचं आहे आणि यायला उशीर होणार आहे, तर बघूया पुढे काय होते.
पूर्ण मुंबई बंद करण्याची हिंमत साहेबांमध्ये होती आणि साहेबांच्या नंतर आता कोणामध्ये हिंमत नाही आहे. आता ती हिंमत फक्त पावसामध्ये आणि आता सध्या सध्या तेच चालू आहे. प्रचंड पाऊस पडतोय. पार्किंग लॉटला आलो आहे आणि 12:45 वाजले आता. बघू शकता गाड्या किती असतात. दिवसा इथे पार्किंग करायला जागा मिळत नाही आणि संध्याकाळच्या वेळेला गाड्याच गाड्या असतात इथे. रात्री बघाल तर काहीच नाही.
म्हटलं तर भूत सगळीकडेच आहे, पण खरं भूत हे माणसाच्या मनामध्ये दडलेलं असतं. पण रात्री अपरात्री बाहेर पडताना जर का समोर विपरीत काही दिसलं, क्षणासाठी भीती प्रत्येकालाच वाटते.
रात्री बघितलं असेल, यायला खूप उशीर झाला, म्हणजे 1 वाजून गेलेला होता, त्याच्यामुळे उठायला पण थोडासा उशीर झाला, म्हणजे तरी 8च्या बाहेर नाही. आणि असं म्हणतात की कुठेतरी आपण व्यायाम मिस करतो आणि तब्येतीच्या कुरबुरी चालू होतात. तर अधेमध्ये मी व्यायाम करत असतो, पण म्हटलं आज थोडासा व्यायाम करूया आणि रेग्युलर करूया याचा प्रयत्न असेल की सूर्यनमस्कार असतील किंवा ह्या असतील. आणि अनेक लोकांनी कमेंट केलेली होती मला की आमच्या जे मॅडम आहेत त्या एकदम स्लिम ट्रिम दिसतात, <laughs> तर त्यांच्या त्यांच्या फिटनेसचं राज काय आहे आणि ते त्यांच्याकडून आपण समजून घेऊयाच नंतर. पण सध्या तरी व्यायाम करणार आहे, कारण खूप वेळा असं होतं की आपण सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतो. आपल्या आजूबाजूला ओपन जिम असतात, अर्धा किलोमीटरच्या अंतरावर ते जिम असतात आणि जॉगिंग ट्रॅक असतात, स्विमिंग पूल असतात, काय काय असतं, पण सोयीस्कररित्या बरोबर हे आपण दुर्लक्षित करतो. तर घरच्या घरी का होईना व्यायाम केला पाहिजे, कारण 10 वर्षापूर्वीपर्यंत मी प्रोफेशनल <clears throat> body building करत होतो आणि तालुका लेवलला किंवा आमदार श्री अशा चषक यांच्यामध्ये उतरून अनेक वेळा पार्टिसिपेट केलेलं आहे. काही उत्तेजनार्थ बक्षीस पण मिळवलेली आहेत. So this was rewarding thing for me. पण आता कुठेतरी असं वाटतं की पुन्हा एकदा थोडासा का होईना व्यायाम सुरू केला पाहिजे.
आणखीन एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की माझे जे दुसरे व्हिडिओ आहेत की जसे सामाजिक प्रश्नांवरचे व्हिडिओ असतील, मग आपण जो प्रतिसाद दिला पनवेल स्टेशनचा व्हिडिओ मी बनवला होता, त्याला जो तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यासाठी आपले अनेक अनेक आभार. त्याचबरोबर मग मुंबई गोवा महामार्ग असू दे किंवा जे काही सामाजिक विषय असतील या विषयांवरचे जे व्हिडिओ बनवले त्या प्रत्येक व्हिडिओला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या सगळ्यांकडून मिळालेला आहे. त्याच्यामुळे खरोखर मनापासून आभार. मला माहिती आहे की अशा स्वरूपाचे जे व्हिडिओ मी बनवतो याच्यामध्ये अनेक लोकांना रुची असते आणि मलाही त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पण शेवटीला प्रत्येक माणसाचा जगण्याचा जो मूळ गाभा आहे हा त्याची फॅमिली असते, त्याचं कुटुंब असतं. त्याच्यामुळे काही कौटुंबिक व्हिडिओज, फॅमिली ब्लॉगसुद्धा मी घेऊन येतोय. याचं कारण पण येत्या व्हिडिओजमध्ये आपल्याला कळून येईल की प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन असणार आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा. Where you are going beta?
Tuition.
Tuition?
Yes.
And do you know the good news for today?
Yes.
Which one?
I have online school.
Okay, you have online school. It means you need not go to school. So that you are looking happy.
Yes. Yes.
But there is no off for tuition.
Yes.
Correct na? झालं का आवरून?
Na.
मग? You are looking so cute.
Thank you.
So come back early, huh? एकदम जेन्युइन समस्या आहे. किती म्हणजे गाडी लावायला एक गाडी लागू शकत नाही. म्हणजे आता मध्ये तुम्ही कशी तरी गाडी लावू शकता, हजारो गाड्या आहेत. आणि जर का ऐनवेळेला जर का आमच्यासारख्याला म्हणजे ज्याला ऑफिसला जायचं आहे त्याला जर का जागा मिळाली नाही ना तर एवढं प्रॉब्लेम होतात. तर आता काय जसं आहे तसं ऑप्शन नसतो त्याला, त्याच्यामुळे याच्यामध्ये ॲडजस्ट करून गाडी लावावी लागते. आता ह्या सगळ्याबद्दलचं आपलं मत जरूर कळवा, कारण शहरांमधली गर्दी आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या ज्या अपुऱ्या सोयीसुविधा आणि त्याच्यातून निर्माण होणारी जी गैरसोय आहे ना, याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. इकडे असं आहे ना की पैसे देऊनसुद्धा पार्किंग मिळत नाही.
खूप अडचणी होतात. हे बघा, एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत आणि एवढ्या गाड्या लागलेल्या असताना मग आता इथून प्रॉब्लेम असा होतो की गाडी आतमध्ये घेऊन पण देत नाही. तर आता कशी तरी मी गाडी आतमध्ये टाकली, कारण आता शेवटी ड्युटीला तर जायचं आहे. कारण बाहेर जर का पार्किंगला गाडी लावली ना तर प्रॉब्लेम येतो आणि मग विषय एकदम गंभीर होतो. कारण प्रॉब्लेम म्हणजे असं आहे की कोणी गाडी उचलून नेऊ शकतं, पोलीस वगैरे गाडी उचलून नेतात. तर सध्या तरी आता गाडी इथे उभी लावलेली आहे आणि मला ऑफिसला जायचं आहे. पाऊस पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.